नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीच्या अद्ययावत आणि अधिकृत माहितीसाठी संदीप कांबळे चॅनलला जर तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या मित्रपरिवारांना या चॅनलशी जोडायला सांगा, शेअर करा. या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी आपण माहिती बघणार आहोत. काल शासनाचा एक शासन निर्णय जो आहे तो निर्गमित झालेला आहे. पेसा क्षेत्राच्या जी काही संदर्भामध्ये कोर्टामध्ये केस होती, पेसा संदर्भातील सतरा संवर्गाची पदभरती जी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली होती. त्याच्या बऱ्याच निवड याद्या लागूनसुद्धा त्यावर स्टे आलेला होता. माननीय सुप्रीम कोर्टाने जे आहे त्याचा स्टे जो आहे तो उठवलेला होता पूर्वी. मात्र उठवल्याच्या नंतरसुद्धा त्यावरची कार्यवाही जी आहे ते पुढे होत नव्हती. या अनुषंगाने जे काही सतरा संवर्ग आहे त्याच्यामध्ये एक संवर्ग म्हणजे शिक्षक भरतीचा सुद्धा संवर्ग आहे. गेल्या एकोणीसपासून दोन हजार एकोणीसपासून जसंही एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला एक अधिसूचना आलेली होती पेसा क्षेत्रातील शिक्षक पेसा क्षेत्रातील विविध स्पर्धा परीक्षेच्या सतरा प्रकारच्या पदभरतीच्या संदर्भामध्ये, आणि राज्यपालांची ही जी काही अधिसूचना होती त्याच्यावर जे आहे ते स्टे घेण्यात आलेला होता. तो जो स्टे होता तो स्टे सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तो माननीय सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी उठवलेला होता आणि त्यानंतर त्याच्या संदर्भातली कार्यवाही करण्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले होते. मात्र ते आदेश दिल्याच्या नंतरसुद्धा त्या याचिकेची जी आहे ते पालन, सुनावणीची पालन जे आहे ते शासन करत नव्हतं. त्यानंतर जे आहे ते अवमान याचिका टाकण्यात आली आणि त्या अवमान याचिका जी आहे ते त्या ठिकाणी अकरा नोव्हेंबर या सतरा नोव्हेंबर या दिवशी दोन हजार पंचवीसला त्याची अंतिम सुनावणी झाली अवमान याचिकेची सुद्धा. आणि त्यानंतर जे आहे ते पदभरतीच्या संदर्भामध्ये पूर्ण मार्ग जो आहे तो मोकळा झाला आणि या सतरा संवर्गाच्या पदभरतीचा मार्ग जो आहे तो नियमाने त्या ठिकाणी टाकून मोकळा करण्यात आला. जिथे पन्नास टक्के जे काही आदिवासी बहुल संख्या आहे तिथे पन्नास टक्के पेसा आणि पन्नास टक्के उर्वरित खुल्या गटातून भरती करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. आणि जिथे पन्नास टक्केपेक्षा कमी आहे त्या ठिकाणी योग्य तो त्या ठिकाणचा शासनाचा निर्णय त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी निर्णय त्या निकषानुसार घेण्यात आले. आणि याचा जो लाभ आहे तो आपल्या शिक्षक भरतीला होणार आहे. आणि त्याच्यामध्ये तेव्हा ज्यांची निवड झालेली होती अशा लोकांना म्हणजे विविध गटामध्ये ज्यांची ज्यांची निवड झालेली होती विविध संवर्गामध्ये सतरा संवर्गात, तर अशा लोकांना निवड झाल्याच्या नंतर स्टे आला. मात्र तिथलं जी काही कारभार आहे तो ठप होऊ नये आणि सतरा संवर्गाची जी काही कार्यवाही आहे ते विभागाची कार्यवाही ठप होऊ नये आणि शिक्षक भरतीमध्ये जे आहे ते शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ज्यांची निवड झाली होती अशाच लोकांना त्या ठिकाणी कंत्राट म्हणून घेण्यात आलेलं होतं आणि अशा लोकांची काय कार्यवाही जी आहे म्हणजे गुणवत्तेनुसार त्या ठिकाणी निवड झालेली होती त्यांची, मात्र त्यांना स्टे असल्या कारणाने कायम असा तिथे नियुक्तीचा मार्ग मोकळा न होता त्या ठिकाणी त्यांना कंत्राट म्हणून घेण्यात आलेलं होतं, ज्यांची निवड झाली अशाच लोकांना. आणि त्यांना त्या ठिकाणी अगोदर त्या ठिकाणी शासनाच्या निर्णयानुसार पदभरती करताना अगोदर त्यांना कायम करून घेण्यात यावं तो स्टे उठवल्याच्या नंतर, म्हणून अधिसूचनेमध्ये तशी सूचना देण्यात आलेली आहे. आणि लवकरच जे आहे आता शिक्षकांच्या जागासुद्धा या ठिकाणी वाढताना दिसणार आहेत. आणि नक्कीच हे गुड न्यूज असणार आहे की माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी शासनानं परिपत्रक जारी केलेलं आहे. आता बरेच लोक म्हणतात की बाबा आम्ही पाठपुरावा केला, तर त्या ठिकाणी तुम्ही काही जज नव्हतात पाठपुरावा करायला. हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या जजचे निकष निर्णय होते आणि कोण्या गोष्टीचा श्रेय घ्यावं कोण्या गोष्टीचं घेऊ नये याच्यासाठी सुद्धा अभ्यास लागतो आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्यानुसार हे सगळी काही कार्यवाही सुरू आहे त्या ठिकाणी. आणि न्यायप्रविष्ट विषय जिथे असतात त्याचा पाठपुरावा करायचा नसतो हे पण कळण्यासाठी तेवढं भान असलं पाहिजे आपल्या आपल्या ज्याला श्रेय घ्यावं वाटते अशा लोकांना. आणि आता मूळ मुद्दा मी शिक्षक भरतीकडे येतो. अजून एक दुसरा विषय आहे की शिक्षक भरतीच्या सुद्धा जागा कशा वाढतील, तर या पेसाच्या जे आहेत पेसा बहुल तिथे जिथं लोकसंख्या जी पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आहे तिथे अनुसूचित जमातीचे तर उमेदवार लागणारच आहेत. त्या ठिकाणी खुल्या गटातून सुद्धा विविध भरतीचा मार्ग तिथे पन्नास टक्के भरतीचा मार्ग मोकळा झाल्याने शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या जागा आहेत ते येताना तुम्हाला दिसणार आहेत. सोबतच अजून एक गुड न्यूज आहे की शासन स्तरावर अजून निर्णय झाला नाही, मात्र जे शिक्षकांचं समायोजन आहे, शिक्षकांचं समायोजनाचं वेळापत्रक आपल्या सगळ्यांच्या समोर पडलेलं आहे, त्यावर कार्यवाही सुरू आहे, तर त्यावर सुद्धा स्टे येणार आहे आणि जी काही समायोजनाची प्रक्रिया आहे ते थांबली जाणार आहे. लवकरच ही गुड न्यूज येणार आहे. आणि हे जर समायोजन थांबलं तर ही परीक्षा जी आहे दहावी बारावीच्या मुलांच्या परीक्षा आणि शैक्षणिक वर्ष संपल्याच्या नंतर ते समायोजन करण्यात यावं, जेणेकरून शिक्षकांना त्या ठिकाणी योग्य तो न्याय मिळेल आणि शिक्षकांवरचं बर्द बर्डन जे आहे ते कमी होईल. हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि आपली मार्गदर्शक टीम जी आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शिक्षण मंत्री महोदय यांच्याशी वारंवार भेटते. त्यामुळं ते जर समायोजन थांबलं काही दिवसासाठी तर नक्कीच त्यासुद्धा शिक्षक भरतीसाठी जागा मोठ्या प्रमाणात येताना तुम्हाला दिसणार आहे. थोडासा विलंब होईल, थोडासा, मात्र तेवढा म्हणावं तेवढा विलंब होणार नाही, कारण शैक्षणिक वर्ष म्हणजे जूनपर्यंत समायोजनाची प्रक्रिया जी आहे ती थांबू शकते आणि त्याच्यानंतर बदल्या आणि समायोजन ही प्रक्रिया सुरू राहू शकते. आणि ह्या जर गोष्टी एका बाजूला नवीन संच मान्यतेमुळे जर शिक्षकांच्या जागा कमी येणार असतील आणि मोठ्या प्रमाणात अतिरिक्त होणार असतील तर असं समायोजन थोडंफार थांबलं तर काही फरक पडणार नाही, कारण या जागा भरती प्रक्रियेसाठी आणि शैक्षणिक नुकसान जे आहे ते टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांनाच त्याचा फायदा होणार आहे. आणि दुसरी एक बाब आहे ती म्हणजे कोणती की नवीन संच मान्यता धोरण जे आहे त्यानुसार कार्यवाही सुरू आहे आणि बरेच त्याच्या संदर्भातले युवनचे आदेश जे आहे ते पालन करून संच मान्यता वितरित युवनकडे करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे आहे काही त्रुटी असतानासुद्धा तशा पद्धतीची संच मान्यता समोर रेटण्याचं काम जे आहे ते शासनाने केलेलं आहे. आणि याच्यातच एक गुड न्यूज अशी की हे जे संच मान्यता धोरण आहे जिथे जिथे त्रुट्या होत्या, जसे की शा विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात असतानासुद्धा त्यांना शिक्षक त्या ठिकाणी देण्यात आलेले नाहीत आणि आधारचं जे काही व्हॅलिडेशन आहे ते वैध असतानासुद्धा अवैध त्या ठिकाणी दर्शविलेलं आहे. तर अशा ठिकाणी पटसंख्या असूनसुद्धा शिक्षकांची संख्या कमी, जी काही नवीन सुधारित जी आर आहे, निकष आहे, त्यानुसार सुद्धा कमी पट त्या ठिकाणी दर्शवून शिक्षकांची संख्या कमी दाखवलेली होती. तर हा जो निकष आहे, या ज्या त्रुट्या आहेत या दुरुस्त करण्याची कार्यवाही आता सुरू झालेली आहे संच मान्यतेची, जेणेकरून ही जर दुरुस्त झाली तर बरेच शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त होणारे कमी प्रमाणामध्ये अतिरिक्त होतील आणि शिक्षक भरतीमध्ये ही जागा रिक्त दाखवल्या जातील. म्हणजे समायोजन प्रक्रिया थांबवणे म्हणजे लेट होणे आणि हे सुधारित जे काही संच मान्यता निकष लागू करणे हे दोन्हीही बाबी आणि एस टी पी एसच्या संदर्भात आलेला निर्णय पन्नास टक्के भरतीचा एस टीच्या आणि खुल्या गटाच्या, हे तिन्ही निर्णय शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने जास्त जागा आणण्यासाठी मदत होणार आहे. आणि हा एक मुद्दा झाला. ह्या तिन्ही गोष्टी आपल्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाभदायक, आशादायक आहेत. त्यामुळं हा निर्णय समजून घेण्या इतपत इतरांमध्ये तेवढी मला दिसलेली नाही आहे बुद्धी. बरेच मी मॅसेजेस बघितले, काही व्हिडिओज पण बघितलेले आहेत आणि याच्यामध्ये ज्या उमेदवारांचं ज्याला आपण अभ्यास म्हणूया कमी आहे, अशा उमेदवारांनी सुद्धा आपल्या आपल्या मनाचे त्या ठिकाणी अनुमान लावताना, काल्पनिक अनुमान लावताना दिस दिसून येत आहेत. तर अशा लोकांपासून सावधान राहा, कारण अल्पसं ज्ञान हे प्रचंड मोठं धोकादायक असते आणि शिक्षक भरतीला त्या ठिकाणी नुकसानदायक असते. त्यामुळं योग्य गोष्टी ज्या आहेत, दिशा दर्शवणाऱ्या, दिशा दाखवणाऱ्या, तर अशा गोष्टीच्या पाठीमागे राहा. आणि मर्यादित प्राधान्यक्रम आहे या संदर्भामध्ये मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. लवकरच जर योग्य वेळी तो निर्णय घेतला नाही तर मी तुम्हा स्वतःला सांगितलं, स्व म्हणजे तुम्हा सगळ्यांना आश्वासित केले, मी स्वतः अन्नत्याग उपोषणाला बसणार आहे. सोबतच कायदेशीर जी आहे ती अमर्याद त्या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात यावेत यासाठी जो जी आर आला आहे वीस जानेवारीला त्याला मी कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहे. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती असणार आहे की माझ्यासोबत आपण आत्तापर्यंत जशा पद्धतीनं पाठिंबा दर्शवला आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही सोबत माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिले, अगदी त्या पद्धतीनं जर अजून पुन्हा खंबीर उभा राहिलात, साथ दिली, योग्य वेळी सहकार्य केलं तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो अमर्यादसुद्धा या प्राधान्यक्रम आणण्यासाठी मी जोरदार यशस्वी लढा जो आहे त्या ठिकाणी यशस्वी होईल याचा शब्द देतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लवकरच पुढची दिशा कळवली जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त उमेदवारांना जुळून घ्या, जेणेकरून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी शिक्षक होण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. आणि ज्यांचा शिक्षक भरतीशी संबंध नाही अशा लोकांपासून थोडंसं सावध राहा, कारण यांचे मनसुबे जे आहेत ते अनेक वेळा तुम्ही बघितलेले आहेत आणि अजून मनसुबे जे आहेत ते समोर येताना दिसून येत आहेत. अशा लोकांपासून सावध राहा, कारण वेळ निघून गेल्यावर यांचा धोका तुमच्यावर किती मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम झाला आहे हे कळून जाईल. त्यामुळे आत्ताच सांगतो, सावध राहा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना कळू द्या, जास्तीत जास्त लोकांना आपल्याशी जुळू द्या.